नमस्कार सर्वांना, Komal's Kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण झटपट होणारी अंडा भुर्जी बनवणार आहोत. चला तर मग काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. अंडा भुर्जी बनवण्यासाठी इथे आपण घेतली आहे 3 अंडे, थोडीशी कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 2 मोठे कांदे, कांदे आणि हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आहे, अर्धा चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. चला तर मग आता रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. इथे गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये टाकूयात आपण 2 मोठे चमचे तेल. आणि तेल छान गरम झालं की त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. तेल गरम झालं आहे, तेलामध्ये टाकूयात कांदा. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. बघा इथे कांद्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये टाकूयात आपण बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची आणि हिरवी मिरची पण छान 2 मिनिटं परतून घ्यायची आहे. हिरवी मिरची कांदा छान फ्राय झाला आहे. आता यामध्ये टाकूयात लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ. हे 2 मिनिटं आपण तेलामध्ये छान परतून घेऊयात. आता टाकूयात आपण यामध्ये अंडे आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. इथे मस्त आपली झणझणीत अशी अंडा भुर्जी तयार झालेली आहे. शेवटी आपल्याला यामध्ये टाकायची आहे कोथिंबीर आणि 2 मिनिटं परत हे छान परतून घ्यायचे आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि अंडा भुर्जी छान प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर एकदम झटपट होणारी आणि एकदम खायला टेस्टी झणझणीत अशी आपली अंडा भुर्जी तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.